जेवण वगैरे झालं आता सगळ्यांचं. आता मंथली किराणा भरायचा, तर किराणा भरायला आम्ही नेहमी डीमार्टला जातो. ह्यांचं बघा वडण्या घेऊन दोघांची ना. आता शाळा संपली, पेपर संपले, सगळं झालं. आता त्यांचं रोज हे नाटकं चालू झाले, तिचं तिचं. नम्रता आणि आम्ही निघालो, तिची फॅमिली आणि आम्ही डीमार्टला. ते दिदा आहे आतमध्ये, आहे आहे, चलो चलो. इथे आता नवीन पनवेल फेस्टिवल चालू झालंय. या दोघांची नुसती धावपळ धावपळ.
मला पण मला पण.
तू पुढे बसताना इकडे बघ.
आता चाललंय किराणा भरायचं का. मसाले वगैरे घेतले, सुहानाचेच मसाले वापरतो मी, लिज्जत पापड. थोडा फक्त असा किराणा झालाय.
ए
आणि तांदूळ आणि गहू आहे आमच्या शेतातलंच आहे, त्यामुळं ज्वारी पण शेतातलीच आहे. आता सेकंड फ्लोअरला कुर्ती सेट वगैरे पण आलेत बघा. आता नवीन कलेक्शन आले हे बघा, हे असे कुर्ती सेट नवीन कलेक्शन आहे.
दीदी काय तुझं?
हे दोघं बघा, एक आणि दोन, हे तनूला इथं गाड्या आणून देते. हे बघा किती गाड्या आणून दिले, पण ह्याच्यातली एक सुद्धा गाडी घेणार नाही रेवान जान्हवी. ते अजून तिकडे टॉय शॉप मध्ये आणायला गेलेत बघा. हो, इथं जान्हवी खेळते. जान्हवी रेवांना अजून खेळणी आणली. हे असं सगळे ट्रॉली भरते, दरवेळेस यांचं असतंय. आणि त्यांना दरवेळेस माहिती असतं की वर्षा ह्याच्यातलं काही सुद्धा घेणार नाही, कारण का काही उपयोगाचंच नाही ह्याच्यातलं, एक खेळण्याचे काहीच उपयोगाचं नाही, अजिबात घेणार नाही तन्वी. मी दीदी मी काही सुद्धा ह्याच्यातलं घेणार नाही हा रेवान. आता करायला लागलो बिलिंग. झालं एकदाच बिलिंग. बिल बिल बिलच आहे. जेव्हा आम्ही डीमार्टला येतो ना तेव्हा अजिबात एक सुद्धा ट्रॉली नसते बरं का. आणि आता ट्रॉलीचा ढीग बघा, एवढ्या ट्रॉल्या आहेत. आणि आम्ही आलो ना लवकर आलो की भेटत नाही, आज जरा उशीर आलो म्हणून भेटल्या ट्रॉली, नाहीतर नाही. चला आता डीमार्ट मध्ये सुद्धा खरेदी वगैरे सगळं झालेलं आहे. हे आहे डीमार्ट पनवेल मधलं, न्यू पनवेल मधलं. हे बघा आता नवीनच फेस्टिवल चालू झालेलं आहे, Panvel shopping festival fun and fast. हे आता नवीनच चालू झालेलं आहे. सो आता तिथं पण आम्ही एक दिवस येणार आहे, पण आज नाही, कारण का भरपूर काय काय आहे. आता आलोय डीमार्टचं सामान घेऊन आईस्क्रीम पार्टी करायला. सो व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय. फॉलो नक्की करा हा, विसरू नका.